नमस्कार. नर्मदे हर. जगद्गुरू श्री आद्यशंकराचार्यांनी लिहिलेल्या नर्मदाष्टकाचा मराठी भावानुवाद. नर्मदे हर. तुषार सागरे खळाळ त्या जळात शोभते, धुवून द्वेष पाप हो जिचे सलील टाकते. मरावयास भीती त्या भयास पूर्ण भेदिते, नमो तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. जळी तुझ्याच लीन मीन त्यास स्वर्ग दाविते, कलीमला निवारी सर्व तीर्थराज्ञी शोभते. जळी तू मत्स्य कूर्म चक्रवाक मकर मोदिते, नमो तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. महापुरे प्रचंड भुवरील पाप दंडिते, ध्वनी भये समस्त पाप पर्वतास खंडिते. मृकंडुसूत रक्षुनी महाप्रलय निखंदिते, नमो तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. देखताच वारी भीती माझी दूरी सारिते, मार्कंड शौनकासुरास सेव्य भारिते. पुनर्जनूनि प्राप्त भोग सागरास वारिते, नमो तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. देवदैत्य किन्नरे तुलाच पूजिती बरे, गाती तीरी सुस्वरेची लक्ष लक्ष पाखरे. पिप्पलाद कर्दमामुनी वसिष्ठ मोददे, नमो तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. सनत्कुमार नाचिकेत कश्यपादि भृंगते, पादपद्मयुग्म सेविताति आदि नारदे. चंद्रसूर्यदेवराजरंती देव शांतिदे, नमो तुझ्या पदारविंदी माय देवी नर्मदे. लक्ष सारसायुते अलक्ष्य पाप भंजिते, तुझ्यामधील जंतु तंतु होती भुक्त मुक्तते.
ब्रह्मदेव विष्णू शंकरास पूज्य धाम जे। नमो तुझ्या पदारविंदी my देवी नर्मदे। जटेत शंभूच्या निघोनी दिव्य नादी वाहते। भिल्ल विप्रसूत चोर पंडितादि पाहते। तापदायी पाप त्यातुनी जीवास तारिते। नमो तुझ्या पदारविंदी my देवी नर्मदे। त्रिकाळ पाठ गायने स्मरोनि नर्मदे सदा। दुर्गती हरोनि सर्व वारिताती आपदा। महेश धाम प्राप्त होय दूर देही या कदा। करेल जन्म मृत्युचक्रभेद my Narmada. करोनि अष्टकात प्रार्थना आचार्य शंकरे। My Narmada प्रसन्न केली अल्प अक्षरे। बाळकृष्ण सूत मूढ बुद्धी गाई काव्य हे। My नर्मदेस प्रार्थी वारी जन्म मूळगे। My नर्मदेस प्रार्थी वारी जन्म मूळगे। नमो तुझ्या पदारविंदी my देवी नर्मदे। त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर।